आणि दुसरीकडे विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये शेकापच्या jayantpatil यांचा विजय महाविकास आघाडीच्या एकत्रित स्ट्रॅटेजीमुळे होऊ शकला नाही, असंही शरद पवारांनी सांगितलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोनही जागा जिंकून आल्या असत्या, असंही पवार म्हणाले. पाहूयात.
काँग्रेसकडे जेवढी मतं आहेत त्यांनी 2 नंबरचं मत, 1 नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत होतं. निवडून यायला त्यांना 22-23 हवी होती. माझी सूचना होती, तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या, 1 नंबरची, आणि 2 नंबर 50% शेकापला द्या, 50% शिवसेनेला द्या. 1 नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या 2 नंबरला मिळते. आणि 2 नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या 2 नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे, हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्या थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही, कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती.